तर माझं जेवण बनवून झाले बघा आता. हे सगळं स्वच्छ करून घेतले, भांडी घास. आणि मी साडीत कशी दिसते हे पण सांगा. मला तरी आवडते मी साडीत आणि माझ्या नवऱ्याला पण मी लई आवडते साडीत. ते खुश होऊन जातात. मी साडी जरी घातली ना तरी त्यांचा आनंदच वेगळा असतो. तर बघू आज त्यांची रिॲक्शन काय आहे मी साडी घातल्यानंतर ना. बघा पुढे. हाय, हॅलो, नमस्कार. मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर आता 5:30 वाजायला त्यानंतर मी करते माझ्या स्वयंपाकाला सुरुवात. जे तुम्हाला सांगितलं, माझा अर्धा स्वयंपाक झाला होता, लाईव्हला सांगितलंच होतं मी तुम्हाला. तर मी साडीत कशी दिसते सांगा. तर मला तरी माझा नवरा म्हणतो की तू साडीच घालत जा, ड्रेस घालत जाऊ नको, गाऊन घालत जाऊ नको. पण आपल्याला रोज साडी घालायला नाही आवडणार, कधीतरी साडी घालायला आवडतं. आता ह्याच्यावर बरेचसे कमेंट येतील की घालायची नसती, नेसायची असती. पण साधी सोपी बोलीभाषा आपलं घालणं असतं, तर आपण तेच बोलून जातो. तर मला तर ते आवडतं. उगाच नेसणंही बोलण्यापेक्षा आपण जसं आहे तसं दाखवावं, त्यामुळं घालणं हा शब्द वापरते मी. कारण मागच्या वेळेस मला कमेंट आले होते की घालणं नसतं गं, नेसणं असतं. तर असं ते आपल्या तोंडाखाली जो शब्द असतो ना ते आपण बोलून जातो, त्यामुळं काही फरक नाही पडत घालणं काय आणि नेसणं काय, शेवटी ते अंगावरती जाणार आहे. त्यामुळं तर आमच्या साहेब म्हणत असते तू साडी घालत जा, पण काम करताना साडीत आपल्याला काम होत नाही. मलाही होत नाही, तुम्हालाही होत नाही, कोणालाच होणार नाही. कारण कामं आपली काही अशी नॉर्मल नसते ती की असं कर असं कर झालं. सगळी कामं कष्टाची मेहनतीची असते तिथं की आपल्याला पूर्ण आपला 100% द्यावा लागतो. तर आपण साड्या आवरायची का कामं करायची, त्यामुळं आपण ज्यात कम्फर्टेबल आहे काम करताना तेच घालावं असं मला वाटतं. मलाही साडी घालायला आवडतं की नाही आवडत असं नाही आहे. कधीतरी घातलं तर मला पण मी आवडते साडी घातलेली, पण रोज रोज म्हणलं ना अवतार आपल्या साडीतला वेगळा असतो. आपण रोज केसवरती बांधलेले असते आपले, मग ते साडीवर अजिबात सूट करत नाही. कधीतरी आपण साडी घालणार ना तर मग ते छानपैकी असे केस मोकळे सोडणार, मस्त पिन वगैरे छान असते त्याची. पण डेली वेअरसाठी साडीमध्ये ना भरपूर आपल्या अंगाचाच गळा होऊन जातो असं म्हटलं तरी चालेल. त्यामुळे शक्यतो मी साडी घालणं टाळते. माझ्या मम्मीला पण मी साडी घातलेली आवडत नाही. ती मला सतत सांगत असते बाहेर जाताना येताना पण तू ड्रेस घालत जा, साडी घालत जाऊ नको. माझ्या मिस्टरांचं म्हणणं असतं की नाही तू ड्रेस नको घालूस, घरात घालतेस ना, बाहेर येतं जातं तरी साडी घाल. तर त्यांच्या म्हणणे, कारण ते मला घेऊन जाणार असतात ना, त्यांच्या म्हणण्याप्रमाणेच मला वागावं लागतं. तर ही साडी ना मला माझ्या सासूबाईंनी, मामा सासूबाईंनी दिली. मागच्या बुधवारी मी तिकडे गेलेली ना, म्हणजे बुधवारी गेलेली आणि गुरुवारी इकडे येणार होते. तेव्हा तिथं माझ्या साड्या होत्या, मी माझी साडी घालायसाठी काढली होती. पण त्या म्हणल्या राहू दे मी देते कुठं. आता तिथं माझ्या हलके फुलके साड्या राहिल्याच नाही, त्या जे काठपदर किंवा जाड आहे ते ना त्या साड्या राहिल्या, तर मी त्यातलीच एक घालायसाठी काढलेली. तर माझ्या मामा सासूने साडी दिली आणि छान दिसते ना.
मला तरी असं फ्रेश कलर किंवा साधं सिम्पल साडी आवडते, जास्त झंकी पंकी मला काही नको वाटतं आणि ते मला व्यवस्थित पण दिसत नाही, त्यामुळे अंगाला सोपून बसणारी अशी मस्त साडी आवडते. तर मला हे तर थांब जरा हवा का हे बघा, देवपूजा वगैरे करून झाले माझे आणि मी बाहेर तुळस लावली ना, तर तिथे पण अगरबत्ती लावली. आता दररोज लावते बघा, छान वाटतं मला लावायला. अंधार पडत आला आता, उजेड जरी दिसलं ना तरी पाक 6:45 झाले त्या. अजून एकदा लावीन संध्याकाळच्या टायमिंगला. चलो, आणि आता ह्यांना फोन केला होता, हे यायला लागले तर आलो बोललो. तर अजून मी कणिक मळली नाही, माझं फक्त आता काही चपात्याच लाटायच्या राहिल्या त्या. हिला सर्दी झाली या. तर तुम्ही म्हणसाल की तो म्हणजे तू उपवास वगैरे पकडला होतास ना, तर मी तो गुरुवार नव्हता पकडला, मी हमेशाच गुरुवार करते, म्हणजे करते मी गुरुवार. तर मला वाटलं होतं की पूजा मांडावी, तर मी तेव्हा मांडली होती पूजा. आणि मी काय असं वेगळं नारळ वगैरे आणून पूजा मांडली नव्हती. माझा जो हमेशा मंदिरावरती जो नारळ असतो ना, ह्याच्यावरती काय म्हणतात त्याला, कळसावरती, काय मला आठवत नाही बरं का शब्द, असं तर समजून घ्या तुम्ही. तर तोच नारळ मी पूजेसाठी मांडला होता. तर मला इच्छा झाली त्यावेळेस म्हणूनसाठी केलं, नाहीतर उपवास आता हे बोलतात की नको करूच म्हणून. आता तुम्ही म्हणसाल की काय झालं असतं केलं असतं त्यासाठी. तर बघा ते केलं तर व्यवस्थित पार पाडावं असं मला वाटतं, नाहीतर आपल्या लेडीजचे वेगवेगळे प्रॉब्लेम सुरू असतात. कोणता दिवस कधी उगवल काय सांगता येत नाही ना. ते एकदा ना राहिलं ना की मग शेवटचा गुरुवार आला, मग उद्यापन नाही झालं तर मध्ये आधी घालणं होत नाही. आणि हे माझ्याकडून झालं आहे आणि मला नंतर त्याचा त्रास व्हायला लागला होता, त्यामुळं मी आता ठरवलं की राहू दे ते गुरुवार नको करायला. म्हणजे मी असा गुरुवार पकडते पण पूजा वगैरे मांडणं किंवा त्याचं उद्यापन नाही झालं माझ्याकडनं. आणि तिकडं पण असंच होतं की मुली नसायच्या आणि इथं पण असं होतं की मुली नसायच्या. मग मला आत्ता मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं असेल की आता मी उद्यापन कसं करू, तर माझ्या मनात होतं की उद्यापन करावं, पण आता पण असंच प्रॉब्लेम झाला, त्यामुळं मग ते राहून गेलं. म्हटलं राहू दे, तिथं नाही आहे एकतर ओळख नसते काय नसतं आणि नाही इथे एकतर मुली नाही आहे शेजारपाजारी, मग कोणाला म्हणणार की आमच्या घरी. म्हणलं मी असं पण गुरुवार पकडते, तर तो पण गुरुवार माझ्याकडून घडून गेला, काही विषय नाही त्याच्यात. तर नाहीतर तुमच्या आणखी कमेंट येणार आणि येणारच त्याच्यावरती कमेंट, नाही असं नाही. मी तुम्हाला म्हटलं पण होतं की मार्गशीर्ष महिना सुरू आहे, तर आम्ही खाल्लं पिल्लं नाही आहे काय, त्यामुळं हे नाही आहे. तर चलो असो, मी बोलण्याच्या नादात भरपूर बोलून जाते. तर तुमचा गैरसमज होता तर तो दूर करणं माझं काम होतं, मी केले तरी पण तुम्हाला काही कमेंट करायचे असेल तर कमेंट बॉक्स मोकळा आहे, खुशाल कमेंट करू शकता, काही विषय नाही. तर चला आता ह्यांना फोन केला होता, यायला लागले तर मी कणिक मळते तोपर्यंत.
तर मी इथं कणिक मळाय घेतलेली आणि तोपर्यंत गाडीचा आवाज आला. तर सोनूचं बघा कसं उड्या मारायचं चाललं होतं. मी ठरवलेलं की मी दरवाजा उघडायचं, जर वेळेस सोनू जाते किंवा ती नसेल तर मी जाते. तर मी आज गेले नाही आहे, त्यामुळे ह्यांनी काय मला बघितलं नाही. बघितलं असणार आहे पण काही बोलले नाही. त्यांना आलं आणि थोडंसं माझ्यासंग बोललं आणि लगेच गेलं. त्यांच्या मित्राचा फोन आला त्यामुळं.
तर हे आले पण आणि गेले पण. मी कणिक मळतो तेव्हा तेव्हा ते आलं आणि थोडा वेळ माझ्यासंग बोललं असतं. मी कणिकच मग त्यांना म्हणलं खावा खिचडी आहे, सकाळची उरली, त्यांच्याच वाटणीची उरली. दूध तापाय ठेवलं का लगेच मित्राचा फोन आला का गेलंच. मला त्यांचे मित्र अजिबात आवडत नाही. आता तुम्ही म्हणसाल काय बोलते, तर मला खोटं बोलून मन जिंकण्यापेक्षा खरं बोलून वाईट झालेलं चांगलं वाटेल मला. कारण मी तोंडावर खरं बोलते, माघारी कोणाची वाईट बोलत नाही. तर नाही आवडत मला त्यांचे मित्र. एक दोन मित्र तर असे आहे ना, मला त्यांचं तोंड बघेल तर पायाची शिर तर पायाची मस्तकाला पोचते, अशी काय काय आहे ते. पण असू द्या, जाऊ द्या, त्यांना त्यात त्यांचं मन रमतं, तर आपण पण काय करू शकत नाही त्याला. तर त्यांना मी आधी सांगितले लवकर जायचं आणि लवकर यायचं, एवढंच काम करणार. तर घरी आल्यानंतर उगं तमाशा नको. तर चला आता गोळा घेतला आहे म्हणून घेते लाटायला. मी फक्त चपाती करायला राहिल्यात, बाकी सगळं झालं आहे माझं. मग अधनं ते सांगते मी तुम्हाला. तर माझ्याकडे त्यांनी बघितलं सुद्धा नाही. आता आल्यानंतर मी त्यांना सांगणार आहे माझ्यात काही चेंज दिसतोय का, तर ते काय सांगतात चेंज माझ्यात ते तुम्ही बघा नक्की. Stay tuned.
ते मी त्यांना जाताना सांगितलं होतं की लगेच या, तर ते 15-20 मिनटामध्ये आले असतील. तोपर्यंत माझं तिकडे कालवणं वगैरे तयार झालं होतं आणि इकडे चपात्या पण लाटून झाल्या होत्या सगळ्या. तेव्हा हे आलं होतं आणि ना थोडंसं सामान होतं आणलं होतं, ते ते डब्यात भरून ठेवत होतं. त्यामुळे मी त्यांना सांगत होते मी ठेवलं आहे ना, आता कशाला काढताय. आणि मी आजच सगळं व्यवस्थित ठेवलं होतं. आणि जेव्हा मी व्यवस्थित ठेवल ना तेव्हा दुसऱ्या दिवशी किंवा त्याच थोड्या वेळाने त्यांना जोर येतो व्यवस्थित ठेवायला. आधी त्यांना मनापासून काही करू वाटत नाही. जेव्हा बायकोनं ठेवलं ना तेव्हा त्यात चोंबडापणा करायला आवडते की तू हे व्यवस्थित नाही ठेवलं, वरनं वरनंच केले, मी बघ कसा करतो, असं त्यांचं काम असतं. तर मी त्यांना म्हणत होते की मी केल्यानंतर बरं तुम्हाला जोर येतो, इतके दिवस मी आजारी होते, ते सामान तसंच पडलं होतं, तर तुम्ही का ठेवलं नाही? तर ते म्हणत होतं मी ठेवणारच होतो तोपर्यंत तू ठेवून दिलं. हे त्यांचा ठरलेला डायलॉग आहे. तर ते चपाती लाटून झाला होता माझा आणि शेवटची चपाती होती. आणि मला काही चपाती आवडत नाही आणि मी खाल्ली तर एक किंवा दीड चपाती खाते, ती पण अशी नरम चपाती मला बिलकुल नको वाटते. कडक चपाती एकदम तेलकट तेलकट आवडते. तर माझ्यासाठी मी बनवून घेत होते आणि किचन पण आवरत होते. म्हणलं जेवण झालं.
तर माझं जेवण बनवून झालं आहे बघा. आता हे सगळं स्वच्छ करून घेतले, भांडी घासायची राहिली ती जेवण झाल्यानंतर ना आता घासणार आहे. तर चला जेवण घेतो. सोनूला तिचा पप्पा खवळला तर म्हणून रडायला लागली, फुगली या, रुसली या. पण हुशार आहे माझं बाळ, काम करू लागतं मला सगळं आहे ना. छान आहे. चला जेवायला. तिनं खाल्लंय, आम्हीच खायचं राहिलोय. तर चला बाय बाय, घेतो जेवण. बाय बाय कर.